तर चला, आता मी आवरलेला आहे आणि निघाले आहे क्लासला. आणि तिकडं दाजी चाललेला आहे. हा डबा घेण्यासाठी किती पळत येतो. या, पळ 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 पळ. काय अरे, तुला किती वेळा सांगितलं सावकाश यायचं म्हणून. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर प्रत्येकाच्या घरी सकाळची सुरुवात ही चहापासूनच होत असते. तसाच माझा सुद्धा आत्ता चाललेला आहे सकाळी सकाळी चहा. आणि प्रत्येकाला सकाळी उठल्याच्या नंतर ना प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक महिलेच्या डोक्यामध्ये हाच प्रश्न असतो, आज काय भाजी करायची, आज काय करायचे. तर मी पण उठल्या उठल्या माझा हाच गोंधळ होतो, आज काय भाजी करायची. चपात्या भाकरी असा काही विषय नसतो, पण भाजीचा खूप विषय असतो. तर मी ओमला विचारलं तर ओम म्हटला आज मम्मी बेसन पोळी दे. चहामध्ये आता दूध ओतून घेते. दूध तापून झालेलं होतं माझं. आणि ओम म्हटला मम्मी आज मला बेसन पोळी दे, शेंगदाण्याची चटणी आणि चपाती दे. आणि काल बाजारात नाही येताना आणलेली आहे मेथीची भाजी. तर तुमच्या दाजींचं म्हणणं आहे मला मेथीची भाजी कर. आता सगळ्याच्या आवडीनुसार करत राहते. भाजी घेऊन येते. पहिल्यांदा ओमचा डब्बा आवरून देते. ओमने केलेले आहे आंघोळ, तर चहा वगैरे देते आणि मग बाकीची कामं करते. सकाळी सकाळी प्रत्येक बाईचा हाच गोंधळ होतो, भाजी काय करायची आणि भाजी काय करायची. तर रेग्युलर जे आपण करतो तेच, फक्त भाज्या वेगवेगळ्या असतात, रोज बदलत राहतात. तर चला मग आवरून घेते आता. ओमला दिलेला आहे चहा दूध आणि ओम आज खात आहे टोस्ट. तिथे ठेवलेला आहे चिवताईचा चहा आणि दूध. आणि ओमला खायचा होता चहा आणि टोस्ट, आहे ना ओम? म्हणजे त्या चहामध्ये दूध पण दिलेलं आहे, आहे ना? छान लागतं ना? <clears throat> डोक्याला तेल नाही लावलं, ते काम आता माझ्याकडे असतं. आणि आता चिवताई पण आलेली टोस्ट काय बस कर का नाही घेतला बसायला. आणि काल राहिली होती चिवताई घरी. इकडं कर, हाय कर. काल घरी राहिली होती, तिला बरं वाटत नव्हतं, तर आज जाणार आहे शाळेत, आहे ना? आणि जेवण करत जा, सर खवळत होते तुझे, काल भेटले होते बाजारात.
कोणते?
तर आता मी बेसन पोळीसाठी आणि मेथीच्या भाजीसाठी आणि पिवळा बटाटा करायचा आहे ओमला, त्यासाठी अगोदर मिरचीचं आणि लसणाचं वाटण काढून घेते. त्याच्यानंतर कणिक मळून घेते. आणि त्याचा खोकला काही बंद व्हायला तयार नाही. तर मिरच्या कवळ्या, तुम्ही म्हणता ना इतक्या का घेतल्या, तर कवळ्या मिरच्या जास्त घेतल्या. काय ग बाळा? हां, हिरवेगार मिरच्या ताज्या ताज्या. शेतकरी म्हणजे की जे <clears throat> हाय सर्वांना, तर हा व्हिडिओ आहे माझा बुधवारचा. आपले 2-3 दिवस झाले व्हिडिओ येतच नव्हते. त्याचं कारण असं झालं, घरचं क्लासला जाणं, परत मुलांचं आवरणं, त्याच्यामुळं माझी थोडीशी तब्येत खराब झाली होती. व्हिडिओ भरपूर आहेत माझ्याकडे पेंडिंग पडलेले आहेत, पण तब्येत खराब असल्या त्याच्यामुळं माझे 2 दिवस व्हिडिओच आले नाही, कारण माझी पाठण प्रचंड दुखत होती आणि मी म्हटलं आता आरामच करायचा. 2 दिवस व्हिडिओ पण टाकायचे नाही, क्लासला पण जायचं नाही. क्लासला पण सुट्टी घेतली, बाजारला पण सुट्टी घेतली, निवांत आराम केला. दवाखान्यात वगैरे काही गेले नाही. दाजींनी मेडिसिन आणली होती ती खाल्ली. तर इथे माझी झालेली आहे गव्हाची कणिक मळून आणि इकडे बेसन पोळी करायची आहे, तर बेसन पीठ घालून झालेलं आहे. आता मी पटकन चपात्या करून घेते. तवा मांडलेला आहे, इकडं पळपूट बेलणं रेडी आहे, तिकडे डिशमध्ये तेल घेतलेलं आहे. तर आता चपात्या करते आणि मी आता करून घेते पटकन चपात्या, कारण ओमला आज बेसन पोळी पण पाहिजे होती, बटाटा पण पाहिजे होता डब्याला आणि शेंगदाण्याची मिरची पण पाहिजे होती त्याला डब्याला. त्याचं खूप अवघड आहे, त्याला एकदमच काय नवीन नवीन पदार्थ खायला खूप आवडतात रेग्युलर, जे की पनीरची भाजी पण खूप आवडते. पण मी पनीरची भाजी आमच्या इथे एक छान ओळखीचं हॉटेल आहे, तिथून त्याच्या आवडीप्रमाणे त्याला मिळते, तर काही जास्त डोक्यात नाही घेते एका दिवशी. तर माझ्या इथे चपात्या तयार झालेल्या आहेत. आता करत आहे मी बेसन पोळी आणि त्याच्यानंतर मला प्रत्येकाच्या आवडीचं वेगवेगळं असं दाजींना करायचं आहे. मेथीची भाजी अजून नीट करायची, ती गड्डी तेल ओतले तव्यामध्ये, मला तापल्या तव्यावरच करून घेऊया. छोटे छोटे दोन करून घेते. ओमला खूप आवडते बेसन पोळी आणि पोरांना जे आवडते तेच करायचं. आता गोल आकार येतोय का नाही काय माहीत नाही. बेसन पीठ म्हणजे ना डाळ चविष्ट असते, हरभऱ्याची डाळ पोस्ट आवडते, चवीला छान असते, त्याच्यामुळं आवडते पोरांना. अशी बेसन पोळी. प्रत्येकाला वेगवेगळ्या भाज्या आवडतात, प्रत्येकाच्या आवडीनुसार करावं लागतं. ओमने आज मागणी केली ती शेंगदाण्याची चटणी आणि बेसन पोळी, आणि तुमच्या दाजींना सगळ्यात जास्त आवडते ती मेथीची भाजी. तर काल बाजारात येताना मेथीची भाजी, कांद्याची पात, कोथिंबीर वगैरे असं आणलेलं आहे, पण मेथीची भाजी अजून नीट करायची आहे. तर मेथीची भाजी नीट केल्याच्या नंतर भाजी करणार आहे. आता नीट करते, अगोदर बेसन पोळ्या वगैरे करून घेते, ओमला थोडी शेंगदाण्याची चटणी करते आणि मग मेथीची भाजी नीट करते. आणि मग परत मला क्लासला जायचं आहे, कपडे वगैरे धुवायच्यात, घरातलं सगळं आवरायचं. आणि क्लासला जर असं लेट गेलं ना काय होतं की अजून क्लासला एक दोन लेडीज आहेत, तर मला पण म्हणजे की आपण जातोय शिकण्यासाठी तर खूप घाई गोंधळ असला ना शिकता येत नाही, एकटं एकटं असलं की व्यवस्थित शिकता येतं. म्हणून मी पण त्या नियोजनबद्दल जात असते की मग आपल्याला पण शिकता आलं पाहिजे. काल एक छानसं ब्लाऊज कटिंग केलेलं आहे, तुम्हाला नक्कीच दाखवणे ह्याच व्हिडिओमध्ये, कारण तोपर्यंत माझा थोडासा शिवून होईल. आणि आजचा व्हिडिओ आजच येणार आहे. तुम्हाला नवीन कोण असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा, सपोर्ट करा. खूप अपेक्षेने रोज व्हिडिओ डाउनलोड करते. ठराविकच ताई दादा आहेत, खूप प्रेम करतात, खूप भारी वाटतं आणि छान वाटतं. तर बेसन पोळी फायनली आपली झालेली आहे. तर इथं बघा दाजींनी छान अशी स्वामींची पूजा वगैरे केलेली आहे. फुलं आणली होती ती कुठे ठेवली तुम्ही? दाजींनी आज गुलाबाची फुलं वाहिली स्वामी सेवेला. तर काल आमच्या ओमनी केली होती स्वामींची, काल आपल्या ओमनी केली होती स्वामींची पूजा. त्याला पण आवडतं लय, पण मला जमलंच नाही व्हिडिओ बनवायला काल. काल अजिबात दिवसभर मी व्हिडिओच बनवला नाही, कारण वेळच नव्हता, त्याच्यामुळे बनवला नाही. तर दुसरी बेसन पोळी करून घेते. इथे दुसरी बेसन पोळी केली मी. आणि एका ताईंची कमेंट होते की म्हणजे आपल्या लक्ष्मीताईंची की चिवताई तू कितवीला आहे? तर आपली चिवताई आहे 6वीला. आणि त्यांनी सांगितलं सायकलवरती लांब नको जात जाऊ. मी पण त्यांना हे सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण सारखे ओरडत असते सायकल घेऊन लांब जायचं नाही, कारण आपली इथं रोड जवळच आहे, कारण तिथं गाड्यांची सारखी जाय होत असती, वाहतूक आहे, गाड्या जातात येतात, त्याच्यामुळं मला भीती वाटते. म्हणून मी चिवताई आणि ओमला सायकल घेऊन अजिबात लांब पाठवत नाही. मी सारखं ओरडत असते. कोणाला वाटेल पूनमताई खूप पोरांना खवळती, पण मी काळजीपोटी त्यांना बोलत असते. आणि जय जय लक्ष्मीताईंनी म्हटलं या चिवताईला ओमला. आणि एकदा खेळायला गेले ना मुलांच्यात अंधार पडला तरी त्यांना समजत नाही की आता घरी जावं. आजी आबा वाट बघत असतात, मग इथं शेजारी जातात पाठीमागं. तर पण यायला पाहिजे ना अंधार पडण्याच्या अगोदर. आमच्या इकडं खूप बिबट्याची भीती सुटली. त्या दिवशी एक हल्ला झाला, त्याच्यामध्ये एक महिला म्हणजे त्याच्यामध्ये एक्सपायर झाले त्या हल्ल्यामध्ये. आणि त्याच ठिकाणी परत बिबट्यानी ऊसतोड कामगार महिलेवरती परत हल्ला केला. तर आजूबाजूला माणसं होती, त्याच्यामुळं ती बिचारी वाचली. तर खूप दहशत झाली आमच्या इकडे बिबट्याची. आणि इथं जवळच आला होता, तर चिवताईची मैत्रीण आहे ना, त्याच्या मम्मीचा परवा दिवशी रात्री फोन आलता, त्याच्यामुळं रात्री बापू जेवायला सुद्धा घरी आले नाही भीतीपोटी. म्हणलं नको बिबट्या, म्हणजे आता ती बिबट्यांनी नाही का त्याच्या तोंडाला रक्त लागले थोडक्यात म्हणायचं, म्हणून तो असे हल्ले वगैरे करतोय. तर बघू आता काय होईन ते होईन, पण भीती आता खूप दहशतीखाली आमच्या इथलं वातावरण बिबट्यामुळं. म्हणून मी पोरांना ओरडत असते अंधार पडायच्या अगोदर येत जा, कारण आमच्या दारापुढं पण खूप झाडी इथं, आपल्या दारापुढं खूप झाडी आहे, म्हणजे जंगलसारखंच आहे. जरी तिथं येऊन. आणि त्या दिवशी तर स्टेटसला बऱ्याच जणांच्या स्टेटसला होतो, तर त्या बिबट्या चिंचच्या झाडावरती निवांत झोपलेला आहे, त्याच्यामुळं भीती वाटते. म्हणून पोरांना म्हणत असते लांब खेळायला जात नका जाऊ, अंधार पडायच्या अगोदर या. तर माझ्या जयलक्ष्मी ताईला खूप काळजी वाटली चिवताईची. खूप भारी वाटतं तुम्ही कमेंट करता, अगदी मनापासून तुमचे आभार. तर चला मी पोरांना सांगाल व्यवस्थित, आता करून घेते, आवरते पहिल्यांदा. तर चला, ते बघू शकता भाजी नीट करून झालेली आहे आणि इकडे भाजी नीट करून अशी पातेल्यात भिजत ठेवलेली आहे. त्याचं कारण असं, जे भाजीला माती वगैरे लागते शेतामधली, ती मग असं भिजत ठेवली 10-5 मिनटं की ती माती खाली जाते या पाल्यावरची, म्हणून अशी भिजत ठेवायची. आणि आता ओमसाठी मी मिरची करते, शेंगदाण्याची थोडीशी हिरवी मिरची भाजून घेते आणि लसूण टाकते त्याच्यामध्ये. तर इथे तव्यामध्ये टाकली हिरवी मिरची मोडून आणि लसूण टाकलेला आहे. तर छान भाजून घ्यायचं, थोडंसं तेलाची धार टाकायची. असा खरडा ओमला आवडतो, लेकाच्या आवडीप्रमाणे करावं लागतं सगळं. तशी मिरची भाजली की मग तांब्याने चांगली रगडायची, त्याच्यामध्ये थोडं नंतर ना शेंगदाणे ॲड करायची, भाजून घेते अगोदर. ते इथे बघा छान अशी मिरची भाजलेली आहे, पण मला खूप ठसका येणार आहे कारण मिरची थोडीशी तिखट वाटते. तर लसूण वगैरे बघा छान भाजलं आहे आणि त्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकणार आहे आणि मीठ टाकणार आहे. आणि तवा थंड झाल्याच्या नंतर ना मी रगडून घेणार आहे खरडा, कारण आता खूप ठसका लागेल, त्याच्यामुळं नंतर ना तोपर्यंत मी मेथीची भाजी टाकून घेते. आता शेंगदाणे टाकले टाकून एकदम चांगलं भाजून मग नंतर थंड झाला ना तवा मग बारीक करून घेते. तोंडाला पाणी सुटतं बाबा खरडा म्हटलं की मला पण आवडतो. तुम्ही थंड झाल्या मिक्सरमध्ये पण एवढा नाही बार चव नाही राहत त्याला. जो आपण तांब्याने खरडतो ना ते खूप टेस्टी लागतो. इथं तवा थंड होतो, मी इकडं मेथीची भाजी करून घेते. लसूण टाकते त्याच्यामध्ये एकदम साध्या पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये आवडते सगळ्यात जास्त दाजींना मटकीची डाळ. तर मटकीची डाळ पण इथे भिजायला टाकली थोड्या वेळापूर्वीच मी तयारी करून ठेवलेली. आणि मग अशी मिरची वाटून वगैरे घेतलेली. आणि मेथीच्या भाजीला कोण कोण पाणी वगैरे टाकतं, तर मला नाही आवडत पाणी वगैरे टाकायला, कारण मग ती टेस्टी लागत नाही जास्त. कोण पाणी खूप टाकतं बाई, म्हणजे जे की आपण पालक भाजी वगैरे करतो ना पातळ तशी करतात, तर आम्ही नाही करत तशी, मी अशीच करते. आणि इकडं बघा मिरची वाटून घेतलेली आहे लसूण वगैरे टाकून. आणि इथे आहे मेथीची भाजी. तर चांगलं पाणी बदलून घेतलं, तर आता शिजायला टाकते मी. तिथं टाकलेली आहे शिजायला मेथीची भाजी, त्यात मीठ टाकले तर थोडंसं मग पाणी सुटतं ना, त्याच्यातच शिजून जाते मीठ टाकल्याच्या नंतर ना. आणि त्याच्यात आता टाकूया आपण मटकीची डाळ, खूप छान लागते. आता ज्या त्या प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी करण्याची पद्धत आहे, ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी आहे. तर दाजींना तुमच्या मटकीची डाळ आवडते भाजीमध्ये.
मेथीची भाजी शिजते तोपर्यंत मी आता रगडा करून घेते. तर इथे घेतलेलं आहे तवा खाली आणि त्याच्यामध्ये बारीक मीठ टाकले, मोठं नाही टाकलं. असा रगडा करून घेते. तर बघा असा रगडा बारीक झालेला आहे. लय पण लय बारीक करायचा, कारण असं की मग त्याची टेस्ट लागत नाही. लय बारीक काय करायचं आहे. आणि खाली कापड टाकायचं, त्याच्यावर तवा ठेवायचा, म्हणजे तवा जेणेकरून वरून रगाडताना हल्ला नाही पाहिजे. तांब्याच्या साहाय्याने वगैरे करू शकता. पोरगं लय खुश होईल माझं. इकडं भाजी पण शिजत आलेली आहे आणि इकडं तयार झाली आपली शेंगदाण्याची मिरची. कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. तर त्याला अशी आवडते ओमला, खाण्याचा खूप शौकीन आहे ओम. ओमला नवीन नवीन खायला खूप आवडतं. आता काल परवाच म्हणत होता, मम्मी मला इडली कर बरं का खायला. तर म्हटलं थांब बाबा आता भिजत घालते. आणि आता थंडी असल्यामुळं त्याला थोडासा वेळ लागतो, 2 दिवस तरी लागेल तांदूळ आणि डाळ भिजायला. तर मग आता त्याला करील मग मी. दाजींच्या आवडीची भाजी पण तयार झाली या. आता ओमचा डबा वगैरे भरते, दाजींना जेवायला देते, भांडे घासून घेते किचनवरची, कपडे धुते आणि त्याच्यानंतर मग क्लासला निघते. तर चला आता मी आवरलेला आहे आणि निघाले आहे क्लासला. आणि तिकडं दाजी चाललेले आहेत ओमचा डब्बा देण्यासाठी आणि मी तोपर्यंत निम्म्या रस्त्यात चालत जाणार आहे. आणि आमच्या आबा काय काम करतात ते इकडं, तर मसाल्यासाठी इकडं आबा खोबरं चिरत आहेत. आता आबांना करायचा आहे मसाला, भरपूर करायचा आहे, 10 किलो. आबा किती मिरची होती? 15 किलो. 15 किलोच करणार आहे. तर खूप मोठी क्वांटिटी 15 किलो मसाल्याची, 15 किलो मिरचीचा मसाला करायचा आहे. तर जा ना तुम्ही, मी इथं चालत चालते तोपर्यंत. मला खरं सांगू का लय कंटाळा आलाय, असं वाटतंय रग पांघरून गप झोपावा. आणि थंडी पण लय वाजती.
गाडी उभा नाही करतात
काय काय ही काय दाजी जाई नाही ना डबा द्यायला, मलाच जावं लागतंय.
चल बस.
चला मला असं वाटतंय गप झोपावं. काल मी क्लासवरून आले आणि डोळ्यात काहीतरी गेलं होतं, त्याच्यामुळं आले, थोडंसं ड्रॉप वगैरे टाकलं डोळ्यात आणि लय भारी तासभर झोप लागली. मग झोपले. आता चाललो ओमच्या शाळेमध्ये डब्बा द्यायला. तर चला बुंग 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 गाडी चाललोय आम्ही. दुकान का बोलली यांचं. चलो हा डबा घेण्यासाठी किती पळत येतोय. या पळ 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 पळ. काय अरे तुला किती वेळा सांगितलं सावकाश यायचं म्हणून? हा वेळ आहे का नाही तू? थांब थांब, इकडून देते, तिकडून देते, इकडून वरून देते ना, थांब. उघड आहे काय? मला वाटलं लावलंय. चल पप्पी दे मला एक. चल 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 चल.
सावकाश जा बाळा, पळत जाऊ नको. 10 वेळा सांगितलं तुला. त्या दिवशी कानाला चावली की नाही ती मधमाशी?